जेजुरीला निघाली, नाचा नाचा सगली नाचा सगली नाचा. गेला.
आम्हाला आ- आम्हाला घ्या, आम्हाला घ्या व्हिडिओमध्ये, आम्हाला घ्या, आम्हाला घ्या.
हाय गाईस, गुड मॉर्निंग.
पी दे मला, पी दे, पी दे, पी दे.
पी दे बाबाला, बाबाला पी दे.
राहून दे.
गेला काय?
कोण मी?
हा, हॅलो गाईस.
हॅलो गाईज.
नाही,
खंडोबा नावाने सांग एकोट एकोट जय मल्हार.
चांगलं चांगलं कुठलं?
ए येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट.
ए कुठे कुठे मला कुलदेव आहे नव्ह का? नमस्कार मंडळी, तर कसे आहात सगळे? मजेत ना? मी पण एकदम मस्त आणि स्वागत करते आपल्या अजून एका व्लॉगमध्ये. तर हा माझा शेवटचा व्लॉग होणार आहे. जुना ह्याच्यानंतर जे व्लॉग येतील ते नवीनच येणार आहेत. आणि आम्ही फायनली जेजुरीला जायला निघालो. खूप महिन्यांपासून आमचं प्लॅनिंग चाललं होतं की जायचं जायचं, पण ह्यांच्या सुट्टीप्रमाणे ते मॅनेज नाही झालं आम्हाला. आणि फायनली मुहूर्त लागला जायचा. आणि जेजुरीचा खंडोबा कुलदैवत आहे, त्याच्यामुळं आम्हाला चुकवून पण चालत नव्हतं. आणि तर फायनली मुहूर्त भेटला आम्हाला आणि निघालो. जाताना हॉटेलमध्ये थांबलो जेवायला. आणि लग्न झाल्यानंतर एकदा गेलेलो, सहा महिन्यानंतर गेलेले, कारण लॉकडाऊन होतं. आणि लग्न झाल्यावर सहा महिन्यांनी आम्ही दर्शनाला गेलो. आणि त्याच्यानंतर आत्ता मी सेकंड टाईम निघ गेली आहे, कारण बाळ झाल्यानंतर जावंच लागतं आम्हाला. आणि आता ती एक वर्षाची झाली म्हटल्यानंतर आम्हाला जाणं भागच होतं. आणि तर जाऊन आम्हाला अभिषेक वगैरे पण घालायचा होता. तर ही साडी ना खास मी जेजुरीला जाय जाण्यासाठीच घेतली होती. ती येलो कलरची, ऑरे येलो पण नाही, ऑरेंजमध्ये मोडते, फिरता कलर होता. आणि पैठणी होती, ओरिजिनल पैठणी होती. आणि ह्याचं ब्लाऊज मी खास पुण्यावरून आरीवर्क करून घेतलेलं. तर खूप छान वर्क केलेलं. आणि ह्याच्या आधी पण मी माझ्या बेबी शॉवरचं ब्लाऊज आरीवर्क करून त्यांच्याकडूनच करून घेतलेलं. उमेश म्हणून आहेत ते, इन्स्टाला मी त्यांना कोलॅब केलेला आहे, तर त्यांच्याकडून घेतलेलं. आणि पोचल्यानंतर जे आमच्या ओळखीचे गुरव आहेत, पुजारी म्हणतात, तर त्यांच्या घरी गेलो. आणि प्रत्येक वेळी इकडे जेजुरीला आलो की त्यांच्याकडे जातात घरचे आमचे, आणि अभिषेक वगैरे घालायचा असतो. तर मी घरीच तयार होऊन गेलेले, पण माहीत नव्हतं की म्हणजे नंतर डोक्यात आलं की इकडे येऊन आपल्याला साडी नेसली असती तर बरं झालं असतं, कारण गाडीत खूप बसून गाडी चुरगळत, साडी चुरगळत होती, सॉरी साडी खूप चुरगळलेली, कारण जिजा आमची गप्प बसत नव्हती. तर तिथं गेल्यानंतर जिजाचं तेवढा चेंज केलं. तर जिजाला माझी जी साडी आहे पैठणी, त्यामधलंच थोडंसं कापड काढून ना तिला ड्रेस शिवलेला, कारण ही नऊवारी होती, मी घेतानाच नऊवारी साडी घेतलेली आणि तिला त्यातलं थोडंसं कापड काढून तिला फ्रॉक शिवणार होतो, सेम टू सेम दोघींचं मॅचिंग करणार होतो. पण शिवून भेटलंच नाही ते आणि राहू दे म्हटलं. मग तिच्याकडं ही साडी होती ऑरेंज कलरची, म्हटलं की घालूया तीच. परत बांगड्या वगैरे तिला काहीच घातल्या नाहीत, खूप घाई गडबड झाली आणि अचानक प्लॅन झाला आमचा जायचा. आणि ही ब्लाऊज आणि साडी मी आधीच घेऊन ठेवली होती, जिजा तीन महिन्यांची होती तेव्हाच, तेव्हापासून आमचं प्लॅनिंग चाललेलं जायचं.
मला उचलणार नाही. <laughs> आज पोरगीला उचललंय.
झालं की तुझं ग श्वेता. तिला घ्या.
चला कौतुक बापलेकीच.
हळू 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 हळू.
हो
बाय.
हो का, त्या पुढं आहेत सगळ्या येलो. ओके बघता आमच्या आई हरवल्या.
थांब ना तिला जरा. ए तुझ्या ते मला फोन ठेव आणि तिच्या हातात तोरण घे. हा केला की.
येते का तर पाणी?
दातात धरायला लागले सगळ्याला. चला चला जय बापाला बास.
चला नाही काय नाही. हा
हा बोल बोल की ब्लॉग. अगं बोल की, दम भरला तुला, बोल.
काय लाव बोलू, मला दम भरलाय.
खरंच दम भरलाय?
होय
धर माझ्या हातानं. चल.
चला
घरात नुसतीच हवा करणार आहे, पण इथं आल्यावर घशात फेस आलेले, घशात फेस आलेले कार्यकर्ते Shweta Sawant ह्यांना फेस आलाय तोंडाला चढून.
घशात तोंडात.
अजून वीस पण अजून वीस पण पायऱ्या चढल्या नाही तरी नऊला.
हो नऊ लाख पायऱ्या चढल्या.
हा
बाहुबली गणेश सावंत,
उगाच नाही आहे,
बाहुबली.
उगाच नैवेद्य घेतला मी.
ओ चुकून भरती झालं. जिजा डुमडुम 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 जिजा डुमडुम नाचायला लागल्यात.
श्वेताडे श्वेताडे बघून श्वेताडे बघून
नाचा नाचा. नाही तिला चालायचंच आहे.
चल आलोय आपण आता. सोड. अगं सोड म्हणलंय नाही.
यांची भांडणं लागली.
हिला तिला भंडारा भंडारा लावा लागतो.
झालं तर एवढंच चढायचं ना? हो एवढंच चढायचं ना. नवरा नवरी बघा, आम्हा मला लय भारी उचललेलं. आम्ही मला सगळी सगळ्या पायऱ्या चढलेल्या उचलून.
हा तुला पाहिजे तीनशे पायऱ्या घेऊन चढलो.
हा गाईज, आत्ता आमचा अभिषेक करायचा आहे. आमचा म्हणजे हो. कसलं
बसा घेते थोडा. या आई.
कुठं करायचा आहे अभिषेक? बुबू आहे इथं. चला.
ओम नमः शिवाय म्हणून सोळा बस. आता नाही केळं सोडायचे, आता नाही केळं सोडायचे, फक्त पिंड बघा. येळकोट येळकोट. आता इथं देवाकडे देवा मध्ये बघा, इथं सोडा सोडा इथं. येळकोट येळकोट. काय नमः. मुलाचं नाव काय? धीरजच्या नावाने देवा अभिषेक देवा पावन करा. काम धंद्याचे इडा पिडा जाऊ दे. जेजुरीची यात्रा पावन करा, अभिषेक पावन करा. येळकोट येळकोट. आता देव हातात घ्या तुमच्या, देव हातात घ्या. जरा हे घ्या. दीक्षेच्या नावाने देवा अभिषेक देवा पावन करा देवा. विद्या अभ्यास दे देवा, इथं पोळीला देवा मोठं करा देवा, शिक्षण दे देवा, बुद्धी दे देवा, अभिषेक पावन करा. देव घ्या हातात, देव हातात घ्या. देवाला सोडा, एका एकाने सोडा, इथं सोडा. अरे प्रत्येकाने घ्या ना एक एक सोडा. शांत व्हा देवा, यात्रा देवा, अभिषेक देवा पावन करा देवा, सगळं इथं जाऊ दे देवा. ओम नमः शिवाय म्हणा. पार्वती पते हर हर दादा. वा, आता घ्या पुढं वहिनी. काय राहिलं बघा, नीट नीट बघा.
जय मल्हार. काय होतं? ए, का बाई?
के भंडारा
बडकल के भंडारा,
भंडारा, गोल गोल हजारी,
बोल बोल हजारी, वाघ्या मुरळी,
वाघ्या मुरळी,
वाघ्या मुरळी,
खंडोबा भगत, सावंत परिवार भगत,
खंडोबा भगत, सावंत परिवार भगत, करी सलाम.
करी सलाम, येळकोट येळकोट जय मल्हार.
येळकोट येळकोट जय मल्हार.
येळकोट येळकोट जय मल्हार.
डोकं लावा जोडीनं, डोकं लावा सावंत म्हणा. खंडोबाचं वज उतारलं.
खंडोबाचं वज्र उतारलं.
खंडोबाचं वज उतारलं.
आई.
बाळाला घ्या आणि देवाला वाहा. सावंत दर्शन करून बाहेर आल्यावर घोडा आहे, त्या घोड्यापासून पैसे मागतात पाचशे अकराशे.
हा, ही जी दिसते ही आमची हुसेन बोल्ट. पहिला पहिला पळत आले, परत धाप लागले म्हणून बसले. दहा पायऱ्या चढल्यानंतर घशात फेस आलेली माणसं आहे. आणि स्वयं मी आणि जिजा ही आयता आले, ही आयता आले, आयता आयता आयता
इथून जायला, इथून जातात ना हो कडे पठारला. आपण इथूनच गेलेलो की मागून.
नाही का नाही होय की एकानं जातात की. इकडे इकडे जय मल्हार. इथे करायचं आहे तुला ही ते हाताचं ठेवायचं असते ती का का
कुठला काय
का ग?
ते हात ठेवत नाहीत का?
चला हा, अनिता बोल.
हात ठेवत नाही ते, हात ठेवत नाही.
त्याची काय गरज नाही काय?
हा, अहो त्याच्यावर आता ते बसवलंय.
त्याची काय गरज नाही काय?
हा, ते हात उठवतात हात.
नाही नाही नाही, ते इथं कोपऱ्यात आहे किती. काय करायचं नाही का? हा, का नाही ठेवायचं?
काय आलं?
काय माहित.
अहो नको म्हणलं, त्याच्यावर जाळी बसवल्या तिने.
ये, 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 ये.
जिजा तिला, ओ बापा आमचा फोटो काढा आपल्या संग, सगळ्याच काढूया बरं.
का
जय मल्हार सदानंदाचा येळकोट येळकोट.
ए थांब जरा, एक काढायचा. हो घ्या दोन मिनिट. ए चला, ही लागल्या काय लागल्या.
होय चला चला.
ए यांचा काढा.
पप्पा पप्पा बघू बघू काय घेतलं. श्वेता आणि दुसरं
मेरे दो अनमोल रतन, मेरे दो अनमोल रतन.
कृष्ण. काय?
तर असं झालं आमचं दर्शन. दर्शन खूप छान झालं, गर्दी नव्हती इतकी, लगेच नंबर आला. आणि जाताना एका हॉटेलमध्ये जेवलो, वांगं आणि मसूर घेतलेलं आणि सोबत भाकरी. तर अतिथी हॉटेल म्हणून होतं, खूप छान जेवण होतं. आणि त्याच्यानंतर घरी गेलो आणि पप्पांचा बड्डे होता दुसऱ्या दिवशीच बारा वाजता, बारा वाजून गेले होते आम्हाला पोचायला. आणि घरी गेल्यानंतर लगेच त्यांचा घरीच केक आणून ठेवलेला, म्हणजे भावाला सांगितलेला फोन करून केक आणून ठेव म्हणून. तर घरी गेल्या गेल्या त्यांचं सेलिब्रेशन केलं केक कट करून. तर हा व्लॉग मी इथंच एंड करते. असंच खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या, असंच चॅनलला कनेक्ट राहा. भेटूया अशाच नवीन एका व्लॉगमध्ये, तोपर्यंत.